सामना सुरू झालेला आहे. मला वाटतं उक्षीचा, सेवन स्टार उक्षीचा खेळाडू, खोलवर अशी चढाई आहे. फार काही सुरुवात असल्यामुळे आणि मला वाटते या ठिकाणी फार रिस्क ज्याला आपण म्हणतो ते घेत नाहीत. टाइम संपत आल्यामुळे कदाचित मला वाटतं आणि पहिला गुण बोनसच्या रूपाने त्यांना मिळालेला आहे उक्षी संघाला. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा 2 नंबरचा जर्सी पण आणि याच्यावर सुंदर सुरेख पकड आणि मला वाटतं या ठिकाणी खोलवर असलेल्या पकडमध्ये त्याची सुरेख पकड झालेली आहे आणि तो मला वाटतं थोडासा एन्जॉय झालेला आहे. त्याला जरा संघाने लक्ष द्या. सामना सुरू झालेला आहे आणि या ठिकाणी अशी मला वाटतं देवरुख सेवन स्टार उक्षीचा हा खेळाडू सुंदर खोलवर चढाई आणि मला वाटतं या ठिकाणी बोनस देण्याचा प्रयत्न, बघूया त्याला बोनस देता येतो का. या ठिकाणी पुन्हा एकदा सेवन स्टार उक्षीचा हा चढाई करणारा खेळाडू आणि मला वाटतं या ठिकाणी वेळ संपली आहे आणि तो पुन्हा माघारी जातोय. या ठिकाणी हातखंबा झरेवाडीचा हा खेळाडू मला वाटतं जास्त आक्रमण करता सुरक्षित प्रकार करण्याचा प्रयत्न करतो आणि 1 नंबरचा जर्सी प्रदान केलेला खेळाडू आणि मला वाटतं या ठिकाणी खोलवरची चढाई सातुगुजी म्हटले की हुतुतूपासून सुरू झालेला खेळ हा कबड्डीपर्यंत आला आणि नियमांची काटेकोर माहिती प्रो कबड्डीमुळे आता कळलेली आहे. बरेचसे खेळ नियमावर चालतात, पूर्वी हा तसं नव्हतं, पण प्रो कबड्डीमुळे ह्या खेळाला अतिशय प्रसिद्धी मिळाली आणि आत्ताच आपल्याला खो खोमध्ये सुद्धा विश्वचषक संघ जिंकलेला आहे आणि याची सुरेख पकड आणि मला वाटतं या ठिकाणी त्याची पकड झालेली आहे आणि त्या संघाला आऊट झालेला आहे तो मला वाटतं सेवन स्टार उक्षीला. पुन्हा एकदा झरेवाडीचा खेळाडू ज्याला मला वाटतं मगाशी दुखापत झाली होती असा हा पुन्हा खेळाडू आपल्या संघासाठी 2 नंबर जर्सी प्रदान केलेला. सुरेख खोलवरची पकड आहे या संघाची खेळाडूची आणि मला वाटतं 1-2 अशा या सामन्याचे गुण आहेत. टाइम संपलेला आहे आणि मला वाटतं पुन्हा एकदा सेवन स्टार उक्षीचा हा खेळाडू अतिशय खोलवर पकड आणि नियमांची पूर्ण माहिती असल्यामुळे आत्ताचे जे संघ आहेत ते अतिशय सुरेख आणि मला वाटतं या ठिकाणी त्याची पकड करू शकला नाही आणि मला वाटतं सेवन स्टारला हा 1 गुण मिळतोय आणि मला वाटतं सेवन स्टार संघ Do or die शेवटची रेड या ठिकाणी आता कुठल्या तरी एका संघाला गुण मिळणारच आहेत आणि कुठल्या तरी एका संघाचे गुण कमी होणार आहेत. बघूया. हातखंबा झरेवाडीचा हा खेळाडू अतिशय जोरदार आक्रमण करतोय. त्याला माहिती आहे ही do or डायची रेड आहे, काहीतरी करावंच लागेल. या ठिकाणी अति सुंदर पकड त्याला बाहेर फेकलेला आहे आणि मला वाटतं सेवन स्टार ऊक्षी या संघाला हा गुण मिळतोय आणि मला वाटतं 1-4 3 गुणांची आघाडी सेवन स्टार संघा उक्षीकडे आहे. पुन्हा हा मगाचाच खोलवर परिस्फोट देवरुख आणि मोरया गोगलवाडी या संघांना पुन्हा एकदा पुकारण्यात येतो आहे. ह्या संघ संपल्यानंतर, हा सामना संपल्यानंतर या दोघांमध्ये हा सामना पुढे होणार आहे. आणि मात्र खोलवर पकड टाइम ती संपलेला आहे आणि मला वाटतं ह्याच्यानंतर ही 4 गुणांची आघाडी आहे. आणि हा सुरेख बघा, अतिशय खोलवर अशी त्याची चढाई आहे. आणि मला वाटतं नवीन प्रो कबड्डीमुळे संघामध्ये जे बदल होत आहेत ते नियमांची परिपूर्ण माहिती असल्यामुळे आणि टेक्निक ज्याला आपण खातोजी म्हटले ही बरीचशी माहीत झालेली आहे. त्यामुळे थोडंसं प्रो कबड्डीचा फायदा असा होतो की आता वादविवादाचं प्रमाण कसं कमी व्हायला लागलेलं आहे. आणि मला वाटतं या ठिकाणी पुन्हा एकदा उक्षीचा हा खेळाडू खोलवर चढाई करतोय. मला वाटतं बोनस मिळणार नाही का, 5च खेळाडू संघामध्ये आहेत, त्यामुळे बोनस नाही. आणि मला वाटतं टाइम त्यांचा संपत आलाय. आणि पुन्हा एकदा हा खेळाडू आपल्या पुन्हा एकदा मैदानात जातोय. 1 नंबर जर्सी पकडलेला हा खेळाडू झरेवाडीचा खेळाडू आहे. पुन्हा एकदा आक्रमक आणि अतिशय रोमांचक तो चढाई करतो, खोलवर चढाई ज्याला आपण म्हणूया आणि आक्रमक चढाई ज्याला आपण म्हणतो. संघ पूर्ण हादरतोय बघा, संघ पूर्ण दोन्ही बाजूने अतिशय सुरेख ज्याला आपण चढाई म्हटली जाते की ज्याच्यामध्ये संपूर्ण संघ हलतो. पुन्हा आपल्या जागी आणला सुरक्षित. त्याच्यानंतर हा do or die शेवटची तिसरी, यामध्ये आता उक्षी संघाला आपल्यामध्ये काही बदल करणं आवड ती do or die असणार आहे. त्यामुळे ही संघ आणि माटे असं सुंदर अशी हा कलात्मक अतिशय उंच आणि ज्याला एक सुरेख पकड करण्याचा प्रयत्न केला होता तो फेल झाला. आणि मला वाटतं ही पण do or die आहे तिसरी. या ठिकाणी बघूया आता उक्षी संघ काय करतो. एकच गुणाने हातखंबा झरेवाडी काय अद्याप एकच गुण आहे. आणि या ठिकाणी सुरेख पकड झालेली आहे, परत सुरेख पकड. आणि उक्षी संघ 6 गुणांनी पुढे आहे, 5 गुणांनी आघाडीवर आहे. उक्षी संघाची पुन्हा एकदा हा उंच पुढा खेळाडू अतिशय खोलवर, मला वाटतं 3च खेळाडू संघामध्ये आहेत. मला वाटतं आत्ता पण खात्यावर लोन झालेलं नाही आहे आपण इथे बसल्यापासून.
कदाचित पहिल्यांदाच मला वाटतं लोनचे गुण बघायला मिळतील. पुन्हा एकदा सुरेख उक्षी संघ थोडीसा आघाडीवर आहे आणि मला वाटतं आता सामना सुरू झाल्यापासून खातुकोलीच्या मला वाटतं लोन अद्याप बघायला मिळालेलं नाहीये. या संघात बघूया लोनचे गुण मिळतात का. आणि अतिशय हा झरेवाडीचा
आणि झरेवाडीचे 2 शिलेदार शिल्लक आहेत. मगाशीच मुळे सर म्हणाल्याप्रमाणे आजच्या या दिवसामध्ये लोन झालेला नाहीये. लोन देण्यात यश मिळतं की हे 2 खेळाडू आपले जे 5 खेळाडू मैदानाच्या बाहेर आहेत त्यापैकी कोणाला आत आणण्याचा प्रयत्न करतात का बघूया. आणि इकडून यशस्वी चढाईपटू 3 नंबरची जर्सी परिधान केलेला मजबूत बांधाचा असा एक स्टार खेळाडू बोरुंबी, क्षमा करा. आणि पहिल्यांदा आजच्या दिवसामध्ये पहिल्यांदा आपल्याला लोन झालेला पाहायला मिळतोय. उक्षी संघाने लोन दिलेला आहे. 1 2 + 2 4 गुणांची कमाई होते ती उक्षी संघाच्या खात्यामध्ये. उक्षी संघ 10 गुणाने पुढे आहे, 11-1 अशी गुणांकन स्थिती आहे. कैसा एक तर्फी होणारा असा सामना आतापर्यंत तरी वाटतोय. बघूया सामन्यामध्ये काही घडू शकतं, कारण एका दुसरी सुपर डुपर रेड, यापूर्वी आपण पाहिलं की सुपर रेड 4 गुण त्या खेळाडूने की ज्यावेळेला सामना बरोबरीत होता आणि निदान रेषा ही बोनस रेषा ज्यावेळेला असते त्यावेळेला 4 गुण घेणं मोठं कौशल्य आहे. इथे एक मजबूत बांध्याचा खेळाडू आहे, मजबूत आहे, पण अजूनही त्याला म्हणावा तसा सूर काही सापडत नाहीये. उक्षी संघ अतिशय सुरेख मदत आली, त्या सुरेख बचाव आहे उक्षीचा, इथं यश काही मिळत नाहीये आणि निर्धारित वेळ संपते. पुन्हा एक निष्फळ चढाई करून आपल्या अंगणामध्ये परत आलाय 4 नंबर. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा उक्षी संघाकडून 4 नंबरचा चढाई. उक्षी संघ, उक्षी संघाचा हा खेळाडू उंचापुरा असा सडपातळ बांध्याचा असा खेळाडू चढाई करून मध्यरेषेकडे सरकलेला आहे आणि मध्यरेषेकडून आपल्या अंगणामध्ये सुरक्षित. झरेवाडी वारंवार चढाई करतोय, मजबूत बांधा आहे पण यश मिळत नाही, कारण सुरेख बचाव आहे तो उक्षी संघाचा. 7 स्टार उक्षी विरुद्ध झरेवाडी यांच्यामध्ये चाललेला सामना. प्रत्येक खेळाडू प्रत्येक दिवशी चालेलच असं नाही, कारण एखादा दिवस एखाद्या खेळाडूचा असतो आणि त्यावेळेला त्याचा गेम काही केलं तरी चालतं. इथं मात्र एक चांगली संधी मिळते, एक चांगली संधी कमबॅक करण्याची. शेवटची 5 मिनिटं.
शेवटची 5 मिनिटं आहेत आणि निश्चितच इथं सामना थोडासा स्लो करणार आहे तो सेव्हन स्टार उक्षी आणि इथे मात्र घाई करावी लागणार आहे सामन्यामध्ये परतण्यासाठी. प्रत्येक रेडमध्ये किमान 2 पेक्षा अधिक गुणांची आवश्यकता आहे ती झरेवाडीला. बघूया झरेवाडी यशस्वी होतो की उक्षी संघ. उक्षी संघाने आपला जो खेळ आहे तो थोडासा संत केलेला आहे, कारण आपल्याकडे एक निर्णायक आघाडी आहे, तरी सुद्धा आपल्या संघासाठी तो पुरेपूर प्रयत्न करतोय. परिस्पोर्ट देवरुख विरुद्ध मोरया गोगलवाडी आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. परिस्पोर्ट देवरुख आणि मोरया गोगलवाडी आपल्यासाठी दुसरा पुकार आहे. पुन्हा एकदा हाताने कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आहे. यावेळेला मात्र अतिशय चुकीची पद्धत, मध्यरेषेच्या दरम्यान केलेली ही पकड म्हणजे आत्मघातकी पकड. Third raid do or die. शेवटची 4 मिनिटं, शेवटची 4 मिनिटं आहेत. अजून खूप मोठा पल्ला झरेवाडीला गाठायचा आहे. शेवटच्या 4 मिनिटांमध्ये या सामन्यामध्ये कमबॅक करण्याची एक चांगली संधी आहे. मध्यंतरानंतर मात्र थोडासा खेळ उंचावलेला पाहायला मिळतोय आपल्याला झरेवाडीचा. या चढाईमध्ये काय घडतंय बघूया. बोनस गुण, 1 गुणाने आघाडी वाढते, 12-3, 9 गुणांची आघाडी आहे. शेवटच्या काही मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. वारंवार चढाई करतोय झरेवाडीचा हा खेळाडू, एक महत्वाचा रेडर आहे झरेवाडीचा, त्याच्यावरती पूर्ण मदार आहे संघाची, आपल्या परीने प्रयत्न करतोय. बघूया नशिबाची साथ कितपत मिळते. रनिंग हँड टच करून गडी मारण्याचा दावा करतोय. पुन्हा एकदा तू तू मैं मैं आणि पंचाने अपील उचलून धरलेला रेडरचं. बचाव करणारा खेळाडू बाद होतोय, मैदानाच्या बाहेर जातोय. शेवटची 3 मिनिटं, शेवटची 3 मिनिटं, 4-12, 8 गुणांची आघाडी आहे उक्षीकडे. आणि पुन्हा एकदा पकड होते आणि पुन्हा एकदा पकड, एक यशस्वी मेहर काजी. इथल्या प्रत्येक रसिकाला मेहरचा गेम माहिती आहे, कारण अनेक वर्ष या पंचक्रोशीमध्ये मेहर खेळतोय. आणि 3 पॉइंट सुपर रेड आणि भक्कम आघाडीच्या दिशेने वाटचाल सुरू आहे. 15-4, 11 गुणांची भक्कम आघाडी आहे आणि शेवटच्या 3 पेक्षा कमी मिनिटांचा कालावधी शिल्लक आहे. होते उक्षीचे टी संपलेला आहे, टाइम आउट संपलेला आहे. झरेवाडीकडून एक चढाईपटू चढाईसाठी आलेला आहे. त्याची ही चढाई काय नाट्य घडवते बघूया. चढाई चाललेली आहे ती निदान रेषा आणि मध्य रेषा याच्या दरम्यान अशी जेव्हा चढाई होते त्यावेळेला सावध चढाई असते आणि पुन्हा एक चांगली पकड होते. पुशिंग केलं जात आहे, एक गुणाने आघाडी वाढवतोय तो उक्षी संघ, सेव्हन स्टार उक्षी. लास्ट 2 मिनिट, शेवटची 2 मिनिटं आहे. तीन खेळाडू मैदानात आहे, एक चांगली संधी आहे सुपर टॅकलची. तीन खेळाडू आहेत, त्यामुळे पकड झाली तर 2 गुण मिळणार आहेत, पण जाणीव आहे खेळाडूला काय थर्ड रेड नाही आहे, त्यामुळे कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता आपला निर्धारित 30 सेकंदाचा कालावधी आहे हा पूर्ण करून तो आपल्या अंगणामध्ये सुरक्षित परतणार आहे. पुन्हा एकदा झरेवाडीकडून ही चढाई निदान रेषा पार केलेली आहे, लक्ष्मण रेषा पार केलेली आहे. कबड्डीचं एक वैशिष्ट्य आहे, लक्ष्मण रेषा पार करणं गरजेचं असतं. सीतेने लक्ष्मण रेषा पार केली, रामायण घडलं. आणि इथं जर लक्ष्मण रेषा पार केली नाही तर आपल्याला मैदानाच्या बाहेर जावं लागतं आणि सामना संपतोय. आणि निश्चितच एक हाती वन साइड मॅच जिंकलेली आहे ती सेव्हन स्टार उक्षीने. आपण का स्टार आहोत हे पहिल्या मॅच मध्ये सेव्हन स्टारने दाखवून दिलेला आहे. मग पकड असेल, रेड असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करत सेव्हन स्टारने हा सामना आरामात जिंकून दुसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलेला आहे. तिसरा आणि अंतिम पुकार आहे परिस्पोर्ट देवरुख आणि मोरया.